ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
आम्ही बोलत नाही, करून दाखवतो. येत्या सहा महिन्यातच खानदेश शिक्षण मंडळाचा चेहरा मोहरा बदलणार आहे. विरोधकांनी कितीही आरोप केले तरी आमचा ध्यास फक्त विकास आहे. आम्ही शासनाकडून विविध कोर्सेस मंजूर केले आहेत. M Pharm, fashion design, data science, cyber security, cloud computing, stock market trading, finance management, nursing, physiotherapy, graphics designing, fashion design, digital marketing, diploma in agriculture, soil testing, प्रधानमंत्री कौशल विकास योजना, बेकरी प्रॉडक्ट सह किमान पन्नास कोर्सेस येणार आहेत. तालुक्यातील विद्यार्थ्यांना रोजगारासाठी मोठी मदत होणार आहे. बाहेरगावी जाण्यापेक्षा आता अमळनेरात मोठी शिक्षण व्यवस्था उभी राहिल्याने खाशीत विद्यार्थी संख्या वाढेल, संस्था प्रगतीवर जाईल, उत्पन्न वाढेल. जे पारंपरिक कोर्स आहेत ते आता कालबाह्य होत आहेत. त्यामुळे संस्थेचा चेहरा बदलण्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करीत आहोत. म्हणूनच आमचा एकच ध्यास, खाशीत विकास.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.